नमस्कार मित्रांनो, digitalmarathiinfo या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, फायनली आता आपल्यासाठी लाडका भाऊ योजना आलेली आहे. याचा GR सुद्धा आलेला आहे. महिन्याला 10,000 रुपये मिळणार आहे. हे 10,000 रुपये कशा पद्धतीने दिले जाणार आहे, यासाठी अर्ज कुठे करायचा, कागदपत्रे काय काय लागणार आहे, पात्रता काय आहे, याची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओज आणि अपडेट तुम्हाला लगेच भेटत राहतील. तसेच रोजच्या बातम्या आणि शासकीय योजनांच्या माहितीसाठी आपला टेलिग्राम ग्रुप व व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, तुम्ही येथे पाहू शकता, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेच्या अंमलबजावणीस मान्यता देण्याबाबतचा हा 9 जुलै 2024चा GR आहे. या GR मधील महत्त्वपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. तर येथे प्रस्तावनामध्ये पहा, राज्यातील युवक वर्ग आपलं शिक्षण पूर्ण करून दरवर्षी मोठ्या संख्येने नोकरी, व्यवसाय यांच्या शोधात बाहेर पडत आहे. अशा बहुतांश युवकांना व्यवसाय व नोकरी संबंधित अनुभवांचा अभाव असल्याने व्यवसाय सुरू करणे अथवा नोकरी प्राप्त करण्यामध्ये अडचणींना सामोरे जावे लागत असल्याचे दिसून येत आहे. यामध्ये विशेषतः 12वी पास, विविध ट्रेडमधील ITI, पदविकाधारक, पदवी आणि पदव्युत्तर तरुणांचा समावेश आहे. राज्यातील अनेक उद्योग क्षेत्रात मोठ्या प्रमाणावर रोजगारांची संधी उपलब्ध असली तरी असे उद्योग व बेरोजगार युवक यांना साधणारा दुव्यांचा अभाव असल्या कारणाने युवकांना शिक्षणानंतर अनुभवाअभावी पूर्णवेळ रोजगार मिळणे कठीण होत असल्याचे निदर्शनास येत आहे. यासाठी महाराष्ट्र शासनामार्फत रोजगार प्रोत्साहन कार्यक्रम ही योजना दिनांक 3 डिसेंबर 1974 पासून राबवण्यात येत होती. सदर योजनेत अधिक प्रभावीपणे राबवण्यासाठी आता या योजनेमध्ये काही बदल करण्यात येणार आहे, काही सुधारणा करण्यात येणार आहे आणि यातून ही जी नवीन योजना आहे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना ही सुरू करण्यात येणार आहे. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेचे जे स्वरूप आहे ते कशा पद्धतीने असणार आहे, तर महाराष्ट्र शासनाच्या कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभाग आणि मुख्यमंत्री जनकल्याण कक्ष यांच्यामार्फत संयुक्तपणे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना राबवली जाणार आहे. या योजनेअंतर्गत तयार केलेल्या संकेतस्थळाच्या माध्यमातून रोजगार इच्छुक उमेदवार व रोजगार उपलब्ध करून देणारे उद्योजक जोडले जाणार आहेत. रोजगार इच्छुक उमेदवारांना प्रत्यक्ष कामाचा अनुभव या प्रशिक्षणातून मिळून त्यांची क्षमता वाढ होऊन तसेच उद्योजकांना त्यांच्या उद्योगासाठी आवश्यक असणारे जे मनुष्यबळ आहे, मनुष्यबळ कार्य प्रशिक्षण योजनेद्वारे उपलब्ध करून देण्यात येणार आहे. या उपक्रमाअंतर्गत या योजनेकरता विभागांच्या संकेतस्थळावर आवश्यक सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. योजनेचे कामकाज, उदाहरणार्थ उमेदवाराची नोंदणी, आस्थापनाची नोंदणी, कार्य प्रशिक्षण व्यवसायाची नोंदणी, उपस्थित नोंदविणे, विद्यावेतन अदा करणे, प्रशिक्षक रुजू व समाप्ती अहवाल, अनुभव प्रमाणपत्र इत्यादी बाबी ऑनलाईन पद्धतीने यामधून राबवण्यात येणार आहेत. यामध्ये 12वी, ITI, पदविका, पदवी व पदव्युत्तर शिक्षण पात्रता धारण केलेल्या रोजगार उत्सुक उमेदवारांना ऑनलाईन नोंदणी करता येणार आहेत.
या उद्योगामध्ये सध्याच्या मनुष्यबळावर आधारित सुमारे 10 लाख कार्यप्रशिक्षणाची संधी प्रत्येक आर्थिक वर्षात या योजनेच्या माध्यमातून उपलब्ध होणार आहे. या योजनेकरता जी उमेदवाराची पात्रता आहे ती म्हणजे उमेदवाराचे वय किमान 18 वर्ष व कमाल 35 वर्ष असावे. उमेदवाराची किमान शिक्षण 12वी पास, ITI, पदविका, पदवी, पदव्युत्तर शिक्षण. मात्र शिक्षण चालू असलेल्या उमेदवार या योजनेस सहभागी होता येणार नाही. उमेदवार हा महाराष्ट्राचा रहिवासी असावा. उमेदवाराची आधार नोंदणी केलेली असावी. उमेदवाराचे बँक खाते हे आधार संलग्न असावे. उमेदवाराने कौशल्य, रोजगार व उद्योजकता आयुक्तालयाच्या संकेतस्थळावर नोंदणी करून नोंदणी क्रमांक प्राप्त केलेला असावा. आणि महत्त्वाची बाब म्हणजे या योजनेत सहभागी होण्यासाठी उमेदवाराने कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्य विभागाच्या योजनेसाठी संकेतस्थळावर नोंदणी करणे आवश्यक आहे. या योजनेअंतर्गत विना अनुभवी रोजगार इच्छुक पात्र उमेदवारांना उद्योग महामंडळ यामध्ये प्रत्यक्ष कार्यप्रशिक्षण देण्यात येणार आहे. या कार्यप्रशिक्षणाचा कालावधी हा 6 महिन्याचा असणार आहे. 6 महिन्याच्या कालावधीसाठी उमेदवारांना या योजनेअंतर्गत शासनामार्फत विद्यावेतन देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, या योजनेअंतर्गत प्रशिक्षणार्थी जे विद्यावेतन आहे ते DBTद्वारे डायरेक्ट दर महिन्याला त्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात येणार आहे. विद्यावेतनामध्ये संबंधित उद्योजकामार्फत जाहीर केलेली सुट्टी, रजा यांचा अंतर्भाव असणार आहे. आणि तसेच जर एखाद्या कंपनीने उमेदवाराला सदर विद्यावेतनाव्यतिरिक्त अधिकचे विद्यावेतन देऊ इच्छित असेल तर सदरची वाढीव रक्कम उमेदवारांना अतिरिक्त स्वरूपात त्यांना येथे भेटणार आहे. आणि सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे या योजनेअंतर्गत प्रशिक्षणार्थी महिन्यातून जर 10 दिवस अथवा त्यापेक्षा जास्त दिवस गैरहजर असेल तर संबंधित प्रशिक्षणार्थीस त्या महिन्याचे विद्यावेतन दिले जाणार नाही. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वपूर्ण अशी अपडेट होती. हा व्हिडिओ आपल्या मित्रांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.